जय श्रीराम. युलीफग्रो सॉइल फूडवेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचे सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा खपके सरांचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये सॉइल मायक्रोबायोलॉजीमध्ये काम केल्यामुळं झाडाच्या, आता ही जमीन बघा तुम्ही, या जमिनीमध्ये अनएरोबिक सॉइल कंडिशन झाली, म्हणजे पाणीमध्ये जमिनीमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. रूट अशा वेळी चोकअप होतात. पण इथं मातीत काम केल्यामुळं आणि वरती युलीफग्रो सॉइल फूडवेबची डस्टिंग ठेवल्यामुळं जो टिपका आला नाही प्लॉटला, ते असे फळं झालेले. हे बघा, असे फळं आहे, फळाची अशी साईज आहे. हे असे एका झाडाला कमीत कमी ऐंशी ते शंभर किलो माल आहे. आणि हा जो माल आहे, हे जे जमिनीमध्ये काम केलेलं आहे, यामध्ये प्रामुख्याने काम झालेलं आहे निमॅटोडवरती, अपटेकवरती आणि अदर जे सॉइल बॉन्ड डिझीज आहे, फुजेरियम वगैरे, सेरेस्टोसिस याच्यावरती. पण यामुळं ह्या प्लॉटला, आत्ताच्या ह्या प्लॉटमध्ये आतमध्ये पण पाणी की आत जाऊन तुम्हाला दाखवू शकत नाही इतकं प्लॉटमध्ये पाणी, आणि खाली पाय जातात गुडघ्या इतके. ट्रॅक्टर फोर बाय फोर असून सुद्धा मधल्या चारीत फसतोय. साधारण काका, ह्या जमिनीमध्ये आता तुम्ही इथले स्थानिक आहे, परिचित आहे इथली, ही जमिनीमध्ये किती फुटावर मुरुम आहे खाली?
हां हां पंधरा फुटाच्या पुढेच, पंधरा वीस पंधरा वीस.
पंधरा फुटाच्या पुढे मुरुम आहे. तर तुम्हाला आता तुम्ही पण म्हणजे पहिल्यापासून शेती करता, तुम्हाला काय चेंजेस वाटले ह्या प्लॉटमध्ये?
हा शेती आहे.
डीप सॉइलमध्ये असा प्लॉट आपण घेतला याच्यात?
कुठंच नाही पाहिला.
हा
डीप सॉइलमध्ये झाडं बरेचसे जातात आणि असा एवढे फ- फळ त्याचं मोठं नसतंच डीप सॉइलमध्ये, फक्त मुरमाटी जमीन.
हा नाही, तुम्हाला काय बदल जाणवला मायक्रोबायोलॉजी?
बदल याचे तुम्हाला बदल म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव टक्के फळं चांगले, पाच टक्के सुद्धा खराब नाही याचे.
पाच टक्के खराब नाही.
हा हा एक दोन टक्के एक दोन टक्के डागे.
हो सर, तुम्हाला तुम्ही आता बऱ्याच दिवसापासून मायक्रोबायोलॉजीला फॉलो करता सॉइलमध्ये, तुम्हाला काय जाणवलं बदल?
नाही, एकंदरीत झाडांची जी ग्रोथ आणि झाडांचं जे आरोग्य, पहिलं झाडांचं आरोग्य आहे. जसं तुम्ही सॉईलवर काम करता तर त्याच्यातून झाडांना आपटेक मिळतं.
हा हा
ते आपटेक मिळाल्यामुळं, न्यूट्रिशन्स भरपूर मिळाल्यामुळं झाडांची growth vegetative as well as reproductive दोन्ही ग्रोथ ग्रोथ व्यवस्थित झाल्या की त्या ठिकाणी फळधारणा होऊन व्यवस्थित प्रकारची फळं, त्याच्यानंतर जी काही बुरशी वगैरे जन्य रोग आहेत ते तुम्ही मायक्रोबायोलॉजिकल सिस्टमद्वारे जे कंट्रोल करता त्याचा बेनिफिट नक्कीच या प्लॉटला झालेला आहे.
हा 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 हा
आणि फळांचं जो पहा एकदम कलर वगैरे आणि साईज बघितली तर ह्या दिवसात पावसाचे दिवस असतात, जी बुरबुर वगैरे येते किंवा थोडा थोडा पाऊस येतो त्याचे स्पॉट पडतात, तर तसा कुठलाही प्रकार या स्पॉटचा इथं नाहीये.
हम्म हा इथं नाही.
आणि अतिशय सुंदर अशी फळं या ठिकाणी पाहायला मिळतात या बागेमध्ये.
हा गलांडे सर, तुमचा काय रिव्ह्यू आहे या बाबतीत? तुम्हाला काय वाटलं प्लॉट बघून?
अतिशय प्लेझंट वाटतं, सुंदर वाटतं.
हा
म्हणजे हा डाळिंबाचा इतका सुंदर रंग मी आजपर्यंत कुठं बघितलेला नाही. याच्यानं असा अर्थ आहे की ते निश्चितच हेल्दी असणार, चविष्ट असणार, क्वालिटी चांगली असणार.
हा आणि आणि मातीमध्ये पाणी, प्लॉटमध्ये काय परिस्थिती?
पूर्ण पाणी आहे, पूर्ण पाणीच आहे.
पूर्ण पाणी.
म्हणजे आम्ही त्या आतमध्ये जाणारच नाही अशी परिस्थिती आहे.
हा तर
पण एवढ्या ह्याच्यातून प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही जे काम केलेलं असणार त्याचा निश्चित त्याचा फायदा झालेला असणार.
आणि सरांचा पेरूचा प्लॉट आहे, पेरूचा अत्यंत यशस्वी जगदानी सरांनी त्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. जगदानी सर, हा प्लॉट बघून तुम्हाला काय काय काम केलं हे सांगा, म्हणजे काय काम केलं आपण आणि त्याचे कसं झालं, म्हणजे काय वाटतं तुम्हाला, पर्सनल रिव्ह्यू काय तुमचा?
आता म्हणजे इ- इथं आल्या आल्या मला हे विशेष वाटलं की वॉटर लॉगिंग एरियामध्ये तुम्ही अं, जे ज्या ठिकाणी मुरुम पंधरा एक फुटावर आहे अशा ठिकाणी तुम्ही डाळिंब घेताय आणि अं, ते हे सगळं जे शक्य झालेलं आहे ते मला असं वाटतं की सॉईलमध्ये जे काम केलं यांनी तर त्याच्यामुळेच हे घडून आलेलं आहे. याच्यात काही शंका असायचं काही कारण नाही आहे. आणि अं, ती चकाकी जी आहे फळांची, एवढ्या प्रतिकूल अं, वातावरणामध्ये सॉईलच्या म्हणा, अं, वातावरणाच्या म्हणा, तेल्या त्याचा तो टिपका जो असतो डाळिंबावर, तो कुठल्याही प्रकारचा रोग या ठिकाणी काही मला दिसलेला नाही आहे. आणि अं, त्यापेक्षा मला वाटतं ह्याची ऑर्गॅनिक पद्धतीने आपण वाढ केल्यामुळं या फळांची चवसुद्धा अं, अं, निश्चितपणे चांगली असणार आहे.
हम्म. आता हा तेल्याचे स्पॉट होते बघा हे, पण हे स्पॉट सुद्धा जागच्या जागी थांबले.
हो,
एवढ्या ह्या वातावरणामध्ये सुद्धा ज्यावेळेस सेटिंग चालू होती त्यावेळेस पासून ऍप्लिकेशन आहे, हे स्पॉट जागेवर थांबले. तेल्याने कुठल्याही फळाचं नुकसान झालेलं नाही. मी तुम्हाला एक फळ फोडून दाखवतो. हे बघा, हे फळ आहे तेले असलेलं, या बघा, याच्यावर एक डाळिंबाचा आतला दाणा सुद्धा डॅमेज नाही, तुम्ही बघू
एक थोडा नाही थोडा
आतून चांगलं आहे.
शकता. हे बघा, हे डाळिंबाचा दाणा सुद्धा हम्म सालालाच आहे आणि तिथंच तो कंट्रोल झालेला आहे.
वरच्या सा सालालाच आहे ते थोडं
म्हणजे हा, तर मनोज भाऊ,
जागेवर कंट्रोल झालाय.
हं.
तुम्ही एकंदरीत याच्यामध्ये जे काम तुम्ही बघितलं आत्ता, काय रिव्ह्यू देऊ शकता शेतकऱ्यांना, काय सांगू इच्छिता तुम्ही?
हं. हं. मायक्रोबायोलॉजीवरती काम केलं ना तर कुठल्याही प्रकारची जमीन असू द्या, त्याच्यामध्ये झाड कुठलंही तुम्ही जर प्लांटेशन केलं तर एकदम उत्कृष्ट पद्धतीने ते तिथं डेव्हलप होतं. आणि त्याला वेगवेगळे आपण जे गरजेचे घटक आहेत त्याला न्यूट्रिशन्स म्हणा, बाकीचे काय असतील निमॅटोडसाठी जे पाहिजे, येऊ नये त्याला प्रतिबंध करण्यासाठी जे घटक पाहिजे तर ते आपण सगळे सोडल्यामुळे काय झालंय, शेती कुठलीही असो, जमीन जमीन कशी असली तर काय फरक पडत नाही. आपण त्याचे खत व्यवस्थापन आणि शेतीवर जमीन मातीवर काम केल्यामुळे काय झालं, हा सगळा आपल्याला रिझल्ट
साहेब, टेस्ट पहा.
वाजवा वाज वाजवा.
पाहायला मिळालेला आहे.
तर याच्यामध्ये युलीफग्रो सॉइल फूड वेबचा आणि जयेश वाघचौरेंचा किती रोल वाटतो तुम्हाला?
अगदी पूर्णच्या पूर्ण त्यांचा आहे, जवळजवळ सत्तर टक्के रोल आहे. बाकी जे मेहनत आहे, अंग मेहनत वगैरे तिथे या शेतकऱ्याचीच आहे, परंतु त्या शेती शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन दिल्यामुळे हा सगळा आपल्याला बदल पाहायला मिळालेला आहे.
योग्य वेळी योग्य अ, मार्गदर्शन मिळाल्यामुळं हा सगळा जो आपल्याला अ, चमत्कार दिसतोय हे त्याचाच प्रकार आहे.
वाचलं ना,
तो टिपका आतमध्ये नाही गेलेला बरं का, वर वरच येतो तेवढा.
नाही,
आणि मला एक सांगा, सगळ्यांनी डाळिंब खाल्लाय थोडं थोडं आता, तर काय चौकशी
हम्म.
अतिशय सुरेख, सुंदर, गोड,
हा?
आग आगळे वेगळी चव आहे.
अगदी
आणि असं डाळिंब तुम्ही खाल्लंय का?
नाही नाही नाही,
खाल्लं असेल तर सांगा कधी.
ते अतिशय रसा सुमधुर आहे, सुंदरच आहे, गोड आहे.
नाही नाही गोड लागतं ते. नाही तर यावी बाकीचे डाळिंब तुरट लागतात.
तर मित्रांनो, हे आमचे सगळ्या जे शेतकरी हे व्यावसायिक नाही, हे शेतकरी आहे आणि प्रामाणिकपणे विषमुक्त शेतीसाठी काम करणारा आमचा समूह आहे. असे अनेक शेतकरी आपले जवळजवळ साडेसहा हजार शेतकरी आपल्याला फॉलो करतात. पण माझ्या त्या साडेसहा हजार शेतकऱ्यांच्या वतीने, युलीफग्रो शेतकरी समूहाच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो की मातीमध्ये काम केल्याने कुठल्याही प्रकारे घाबरायची गरज नाही आणि मिनिमम केमिकलवर माणसं येऊ शकतात, केमिकल लेस शेती करू शकतो. पण थोडा त्याला एकाएकी एखाद्याची शेती केमिकल वर केमिकल फ्री होणार नाही, स्टेप बाय स्टेप करावं लागेल. पण आता हा प्लॉट मॅक्झिमम एटी ट्वेंटीवर आलेला आहे, म्हणजे थोडा थोडा अजून कमी होईल आणि एक दिवस असं येईल की खूपच म्हणजे केमिकल लागणारच नाही.
आतमध्ये आतमध्ये नाही गेलेला.
तर मातीमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, असं काम करायचे असल्यास तुम्हाला सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर किंवा आमच्या समूहापैकी कोणत्याही एका शेतकऱ्याची गाठ घ्या किंवा युलीफग्रो सॉइल फूड या कंपनी संपर्क साधा आणि तुमचे सगळे प्रश्न हे मातीतून सोडवा.
काय गोडी.
जय श्रीराम.